नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी असो किंवा मग वृद्धापकाळ योजनेतील लाभार्थी असो, त्याचबरोबर दिव्यांग पेन्शन योजनेतील लाभार्थी असो किंवा मग विधवा पेन्शन महिला यांची योजना असो किंवा इतर सर्व तत्सम निराधार योजनेमधील जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. कारण की या संपूर्ण योजनेमधील संपूर्ण जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरंच अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, खूप दिवसांपासून, खूप महिन्यांपासून काही जे लाभार्थी आहेत त्यांचं जे अनुदान आहे, त्यांचं जे मानधन आहे ते त्यांना मिळालेलं नाही आहे. तर आता हे थकीत अनुदान मिळण्यासाठी सरकारनं सुद्धा एक पाऊल उचललेलं आहे. कारण की तुम्हाला माहीत असेल की ऑक्टोबर 2024पासून सरकारनं बीम्स प्रणाली बंद केलेली आहे आणि DBT direct benefit transfer या योजनेमार्फत, या DBT मार्फत तुमचं जे अनुदान आहे ते तुमच्या खात्यामध्ये आता डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकण्यात येणार आहेत सरकारकडून. आता ही 2024पासून ऑक्टोबरपासूनच याची सुरुवात झालेली आहे, परंतु कित्येक जणांना याबाबतची माहिती नसल्यानं त्यांना DBT active करता येत नाही आहे किंवा मग इतर काही कारण असू शकते, परंतु हजारो असे लाभार्थी आहेत त्यांचं जे DBT आहे ते ॲक्टिव्ह झालेलं नाही आहे. आता हे कसं करायचं आहे याबद्दलचे व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत आणि पुन्हा तुम्हाला एकदा सांगून देतो की DBT active करणं खूप गरजेचं आहे, त्याशिवाय तुम्हाला जे अनुदान आहे हे मिळणार नाही आहे. तर निराधार बांधवांनो, तुम्हाला जर अनुदान घ्यायचं असेल तर तुमचं DBT active असणं गरजेचं आहे. ते तुम्ही बँकेत जाऊन करू शकता, कागदपत्रांची पूर्तता करा, मोबाईल नंबर त्यांना द्या, मोबाईल नंबर ॲक्टिव्ह करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन आपल्या पोर्टलवर सुद्धा ही माहिती भरू शकता आणि आपलं DBT active करून घेऊ शकता. तर मित्रांनो, आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं तात्पर्य हेच आहे की आज शेवटचा दिवस आहे, 4 ऑगस्ट आहे आणि 4 ऑगस्ट शेवटची तारीख आहे कशाची, तर DBT active करण्याची. कशी की सरकार तुमच्या घरी येणार आहे आणि सरकार जे त्यांचे पदाधिकारी आहेत ते तुमच्या घरी येऊन त्यांचा जो सप्ताह चालू आहे एक, तर त्या या सप्ताहामध्ये म्हणजेच की 7 दिवसांचा सप्ताह असतो, तर 7 दिवसाचा हा कार्यक्रम त्यांचा आहे आणि आपलं DBT active करण्यासाठी ते आपल्या घरोघरी येऊन विशेष कार्यक्रम करतील गावागावा, गाव पातळीवर किंवा ग्रामपंचायतमध्ये. तर त्या गाव पातळीवर ग्रामपंचायतमध्ये ज्यांचे DBT active नाही आहे त्यांचे DBTसुद्धा ते तिथंच ॲक्टिव्ह करून देणार आहेत. तुम्हाला माहीत असेल की या अगोदरसुद्धा एक शासन निर्णय काढण्यात आलेला होता की DBT active ज्यांचे नाही आहे त्यांच्या घरोघरी जा, सरकार आपल्या दारी याबाबतची एक योजना आहे आणि घरोघरी जाऊन किंवा मग ग्रामपंचायततर्फे जे गावातील निराधार व्यक्ती आहेत त्या निराधार व्यक्तींचं जर DBT active झालेलं नसेल तर तुम्ही त्यांची DBT active करून घ्या किंवा मग इतरही त्यांना काही समस्या असतील या योजनेमधील तर त्या समस्या दूर करा. तर अशा प्रकारचा शासन निर्णय काढण्यात आलेला होता, तो व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही तो जाऊन बघू शकता. तर आता हा जो सप्ताह चालू आहे या सप्ताहामध्येच तुमचं जे DBT active करणं आहे किंवा इतरही तुमच्या जे काही समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरकार स्वतः करणार आहे आणि हा सप्ताह सुरू झालेला आहे. 1 ऑगस्टपासून याची सुरुवात झालेली आहे आणि DBT active करण्यासाठी आपल्याला 4 तारखेपर्यंतच वेळ आहे. म्हणजेच की हा जो दिवस आहे हा खास राहणार आहे, कारण की या दिवशी सर्व बांधवांचं ज्यांचं DBT active नाही आहे, ज्यांचे थकीत पैसे अजून आलेले नाही आहे, थकीत पैसे का येत नाहीत तर कारण की DBT active नसेल किंवा मग इतरही काही कागदपत्रांची पूर्तता झालेली नसेल. तर DBT active जर नसेल तर ते तुमचं काम डायरेक्टली सरकार घरी येऊनच म्हणजेच की गाव पातळीवर एक कार्यक्रम घेऊन तिथंच सोडवणार आहेत. त्याचबरोबर इतरही काही समस्या असतील तर ते सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आता याबाबतचं एक महसूल सप्ताह सरकार राबवत आहे. बघा, 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट राज्यात विशेष महसूल सप्ताह कार्यक्रमाचे स्वरूप, दिनांक बघा 1 ऑगस्ट आहे आणि या दिवशी महसूल दिन साजरा करणे व महसूल सप्ताह शुभारंभ करणे, त्याचबरोबर महसूल संवर्गातील कार्यरत सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी संवाद, उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी पुरस्कार वितरण व मान्यवरांच्या हस्ते लाभार्थ्यांना विविध प्रमाणपत्र वितरण समारंभ होणार आहे 1 तारखेला. विविध कार्यक्रम होत आहेत अलग अलग तारखेला. तर आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे हे सुद्धा बघणार आहोत. 2 ऑगस्ट रोजी बघा, शासकीय जागेवर सन 2011 पूर्वीपासून रहिवासी प्रयोजनार्थ अतिक्रमण असलेल्या कुटुंबांपैकी अतिक्रमण नियमाकुल करण्यास पात्र असलेल्या कुटुंबांना सदर अतिक्रमित जागांचे पट्टे वाटप करण्याबाबत कार्यक्रम. तर यामध्ये दिव्यांग बांधवसुद्धा येणार आहेत, कारण की दिव्यांग बांधवांना सुद्धा जे सरकार आहे अशा प्रकारची सहुलियत देत आहे. तर याचं विशेष ध्यान द्या, तुम्ही हे सुद्धा करू शकता, करून घ्या. त्याचबरोबर बघा, 3 ऑगस्टला आहे पानद शिव रस्त्यांची मोजणी करून त्यांच्या दुतर्फा झाडे लावणे, तर हा एक कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. तसेच 4 ऑगस्टला बघा, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान प्रत्येक मंडळ निहाय राबवणे हा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. आणि 5 ऑगस्टला बघा, आजची 4 तारीख आहे आणि उद्या 5 आहे आणि मी अगोदरच तुम्हाला सावधान करण्यासाठी सांगत आहे, कारण की आजचा दिवस खास राहणार आहे. आज जर तुम्ही विसरले तर मग उद्याचं तुम्ही जे DBT ॲक्टिव्हचं तुमचं काम आहे ते राहून जाईल आणि म्हणूनच मी तुम्हाला आजच याबाबत सावधान करत आहे. तर बघा, 5 ऑगस्ट म्हणजे उद्याला तुम्हाला हे काम नेटून करायचं आहे, कारण की मग तुम्हाला जर DBT या ठिकाणी ॲक्टिव्ह करता आली नाही तर मग तुम्हाला पुढे खूप अडचणी येणार आहेत. कारण की आता स्वतः जे अधिकारी पदाधिकारी आहेत ते स्वतः आणि त्यामध्ये तज्ज्ञ पदाधिकारी आहेत ते स्वतः गाव पातळी येऊन ही योजना राबवणार आहेत किंवा मग ग्रामपंचायततर्फे सुद्धा ही योजना राबवण्यात येणार आहे शासनाच्या आदेशानुसार. तर त्या ठिकाणी तुम्ही माहिती करून घ्या, गाव पातळीवर ग्रामपंचायतमध्ये जाऊन सरपंचांना विचारा किंवा मग गटविकास अधिकारी असतील, तलाठी असतील किंवा मग तहसील कार्यामध्ये जाऊनसुद्धा तुम्ही हे काम करू शकता. तर 5 ऑगस्टला बघा काय आहे, विशेष सहाय्य योजनेतील DBT न झालेल्या लाभार्थ्यांना घर भेटी देऊन DBT करून अनुदानाचे वाटप करणे. तर तुम्ही बघू शकता घर भेटी देऊन, मी अगोदरसुद्धा सांगितलं आहे तुम्हाला की तुमच्या घरी अधिकारी पदाधिकारी येणार आहेत आणि तिथं तुमची काही समस्या असेल तर त्यांना तुम्ही सांगू शकता. विशेष करून DBT active करण्याबाबत जर तुमचे DBT active नसेल आणि त्या कारणानं जर तुम्हाला अनुदान येत नसेल, मागील 5-6 महिन्यापासून तुमचं अनुदान थकीत असेल तर तुम्ही त्यांना सांगा आणि त्यांच्याजवळ तुमची DBT active करून घ्या. आणि हे खूप करणे गरजेचं आहे, त्याशिवाय तुम्हाला जे अनुदान आहे ते मिळणार नाही आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला आजच याबद्दल सांगत आहे, कारण की उद्याचा दिवस हा शेवटचा दिवस आपल्यासाठी राहणार आहे DBT, कारण की एकच दिवस मिळणार आहे. विविध कार्यक्रम या सप्ताहामध्ये राबवण्यात येणार आहेत आणि DBT active करण्याचा जो कार्यक्रम आहे तो 5 ऑगस्टला आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला आजच ही जी बातमी आहे हे सांगत आहे. आणि म्हणून तुम्ही लवकरात लवकर याकडे लक्ष द्या आणि उद्या जसं अधिकारी गावामध्ये येतील तुम्ही लक्ष द्या, लक्षपूर्वक त्यावर ध्यान ठेवा आणि आपलं DBT जे आहे ते ॲक्टिव्ह करून घ्या. कारण यामध्ये असं सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे की DBT active करून अनुदानाचे वाटप करणे, म्हणजेच की तुमचं DBT active लगेच करणं आणि लगेचच तुमच्या खात्यामध्ये जे थकीत मानधन आहे किंवा मग जे काय 2-3 महिन्याचे राहिलेले पैसे असतील, 5-6 महिन्याचे राहिले असतील, ते लगेच तुमच्या खात्यामध्ये टाकणे, वाटप करणे सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर याकडे काळजीपूर्वक ध्यान द्या, कारण की खूप महिन्यांपासून आपले पैसे अटकलेले आहेत. आता अटकायला नको किंवा पुढे परेशानी व्हायला नको, म्हणून लवकरात लवकर हे काम करून घ्या. 6 ऑगस्टला आहे शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करणे व त्या अतिक्रमण मुक्त करणे, त्यांना अतिक्रमण मुक्त करणे, तसेच शर्तभंग झालेल्या जमिनीबाबत शासन धोरणानुसार नियमकौल करणे, सरकार जमा करणे, निर्णय घेणे. 7 ऑगस्टला आहे एम सँड धोरणाची अंमलबजावणी करणे व नवीन मानक कार्यप्रणाली SOP प्रमाणे धोरण पूर्वत्वास नेणे आणि महसूल सप्ताह सांगता समारंभ. तर अशा प्रकारे 7 दिवसांचा हा जो महसूल सप्ताह आहे हा सरकार राबवण्यात येत आहे सरकारकडून. तर हा जो सप्ताह आहे हा राबवण्यात आले आणि विविध कार्यक्रम प्रत्येक दिवशी होणार आहेत. यामध्ये 5 तारखेला 5 ऑगस्टला आपला जो DBT active करण्याचा कार्यक्रम आहे तो राबवण्यात येणार आहे आणि तसेच जे अनुदान आहे ते सुद्धा वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. तुमची DBT active झाली तर तुम्हाला लगेचच तुमच्या खात्यावर पैसेसुद्धा पाठवण्यात येणार आहेत. म्हणून काळजी घ्या आणि लवकरात लवकर DBT active करून घ्या. या संधीचा फायदा घ्या, संधी चुकवू नका आणि म्हणून आजपासूनच सावधान राहा. उद्या तुम्हाला हे काम करणेच करणे आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी देवानंद गव्हांदे, भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.